पाणंद रस्ते मोकळे करा तरच मिळेल सरकारी लाभ. शेतीसाठी उपयुक्त असणारे पाणंद रस्ते पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने बळीराजा पाणंद रस्ते योजना हाती घेतली आहे. मात्र अतिक्रमणे पाणंद रस्त्यांसाठी अडथळे ठरत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पाणंद रस्त्यांवर अतिक्रमणे केली आहेत आणि ती काढण्यास नकार दिला आहे, अशा शेतकऱ्यांना कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ देऊ नये आणि चालू असलेले लाभ बंद करावेत, अशा प्रकारची अट घालण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून यावर लवकरच निर्णय मंत्रिमंडळात होण्याची शक्यता आहे. व्हॉट्सअपवर हाय पाठवा आणि गॅस सिलेंडर बुक करा. आता एलपीजी सिलेंडर बुकिंगसाठी रांगेत उभं राहायची किंवा कॉलची कटकट सोसण्याची गरज नाही. गॅस कंपन्यांनी ग्राहकांसाठी व्हॉट्सॲपवर थेट बुकिंगची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे ग्राहक मोबाईलद्वारे आता थेट गॅस बुकिंग करू शकतील.
बरे झाले, उद्धव यांनी माझे एक हजार रुपये वाचवले. फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केली टीका. मी आव्हान दिले होते की उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्याच्या भाषणात विकासाचा एकतरी मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. पण मी उद्धव ठाकरेंचे आभारच मानेन की त्यांनी माझे एक हजार रुपये वाचवले. त्यांच्या भाषणात विकासाचा एकही मुद्दा नव्हता, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी केली.
पूरग्रस्तांना मदत, दोन हजार किटचे पुरवठा विभागाकडून वाटप. राज्यात सर्वच ठिकाणी अतिवृष्टी झाली. यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे घरे, संसार उद्ध्वस्त होऊन कुटुंब रस्त्यावर आली. त्या अनुषंगाने जालना जिल्ह्यात जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी पूरग्रस्तांना मदत, दोन हजार किटचे पुरवठा विभागाकडून वाटप करण्यात आले.
आधार अपडेट, पत्ता बदलण्यासाठी आता मोजा अधिक पैसे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने आधार अपडेट करण्यासाठी शुल्कात पंचवीस रुपयांची वाढ केली आहे. हे नवे शुल्क एक ऑक्टोबरपासून लागू झाले असून ते तीस सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत राहील. नाव, पत्ता आणि कागदपत्रे बदलण्याच्या सेवेसाठी आधी पन्नास रुपये शुल्क होते, आता ते पंच्याहत्तर रुपये झाले आहे. त्यामुळे आता आधार अपडेट करण्यासाठी ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे.
सोमवारपासून परतीच्या सरी कोसळणार. गुजरातमध्ये कोसळणारा परतीचा पाऊस सहा ते आठ ऑक्टोबर दरम्यान मुंबईसह राज्यभरात पुन्हा पडणार आहे. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील, तर बारा ऑक्टोबरनंतर मान्सून एक्झिट घेईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
पटसंख्या घटली, आता एकत्रीकरणात जिल्हा परिषदेच्या शाळांची संख्या घटणार. कमी पटसंख्या आणि एकाच परिसरातील जिल्हा परिषदेच्या दोन शाळांचे एकत्रीकरण करून समूह शाळा करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जिल्हा परिषद शाळांतील घटणारी संख्या ही चिंतेची बाब ठरत आहे. पटसंख्या वाढत नसल्याने शिक्षकही अतिरिक्त होत आहेत. त्यामुळे समूह शाळा या शासनाच्या निर्णयामुळे शिक्षक व पालकांचीही चिंता वाढणार.
अमेरिकेच्या दबावापुढे भारत कधीच झुकणार नाही. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची रोखठोक भूमिका. म्हणाले, मी पंतप्रधान मोदींना ओळखतो. भारतीय अपमान सहन करीत नाही. दबावापुढे भारत कधीच झुकणार नाही.